ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
एस टी मधून धनगर आणि आरक्षण द्या मागणीसाठी पंढरपुरात धनगर समाजाचे आमरण उपोषण. बारावा दिवस समाजाचे राज्यव्यापी मीटिंग संपन्न. स्पेशल रिपोर्ट सत्यशोधक शंकरराव लिंगे. समाजाच्या राज्यव्यापी मीटिंगमध्ये उद्यापासून गावोगावी धनगरांना एस टीतून आरक्षण द्या मागणीचं कट आउट गावोगावी लावणे, प्रत्येक तालुका जिल्ह्यातील आमदार खासदारांना घेराव हलगीनाद करून त्यांच्याकडून लेखी घेणे, आमचा धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे. सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर धनगर समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. तेवीस तारखेला प्रत्येक तालुक्यामध्ये राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथे टिळक स्मारक मैदानामध्ये राज्यव्यापी धनगर समाजाचा मेळावा. या शिवी या विषयावर आज प्रामुख्यानं चर्चा झाली. शासन सध्या सकारात्मक भूमिकेमध्ये आहे, परंतु अजून जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आरक्षण एस टीचे सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असं उपोषणकर्त्यांनी ठामपणे सांगितलंय. माऊली हळणवर, दिलीप बोराडे, चेतन नरोटे, माजी आमदार रामहरी रुपनवर, अर्जुन दादा सलगर इत्यादी मान्यवरांची भाषणे झाली. त्यामध्ये पुढील आंदोलनाची दिशा आणि आर्थिक आणि मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून आंदोलन तीव्र कसे करता येईल यावर चर्चा झाली. आंदोलन करण्याची परिस्थिती, तब्येत खराब झालेली आहे, पण एक जण ॲडमिट आहे, दोघं जणांना सलाईन लावलेलं आहे. सर्वांचे शुगर सत्तर ऐंशीच्या आसपास आहे. ब्लड शुगर आज तरी कालच्यापेक्षा थोडे कमी झाले होते. रक्तदाब अजून थोडासा नॉर्मलच आहे असं सांगण्यात आलंय. सर्वांना अशक्तपणा आलेला आहे. सर्वांचे वजन पाच ते आठ किलोपर्यंत कमी झालेलं आहे. आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे अशी माहिती प्रत्यक्ष भेट देऊन सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी घेतली आहे.
की ज्यांनी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून समाजासाठी बारा दिवस इथं उपोषणाला बसलेले आहेत. दुसरी त्यांना एक आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करायची की ज्यांनी त्यांच्या तब्येत बरीचशी जरा खालावलेली आहे, तर मी सगळ्या समाजाच्या वतीने त्यांना विनंती करतो की ज्यांनी सलाईन लावले नसतील तर कृपा करून थोडंसं सलाईन लावून घ्यावे, जेणेकरून आम्हाला जेवढं आरक्षण प्रिय आहे तसे तुम्ही सुद्धा आम्हाला प्रिय आहेत, तुमच्या सुद्धा जीवाला कुठलाही धोका होऊ नये अशी मी समाजाच्या वतीने आपल्याला विनंती करतो. आणि दुसरं एक असं आहे की बऱ्याच वेळा याच्यामध्ये वरून आदेश येण्याची शक्यता आहे का तुम्ही उपोषण थोडंसं हे करा, थांबवा, आम्ही करतो, आम्हाला चार दिवस द्या, आठ दिवस द्या, आणि त्याच्यामध्ये आपली सुद्धा मंडळी समाजाचे हे होतील का त्याच्यामध्ये भुलतील. तर माझी विनंती राहील का याच्यामध्ये तुम्ही हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत जोपर्यंत शेवटचा आपल्या हातामध्ये काही पडत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन चालू ठेवावं अशी विनंती करतो.
दुसरं म्हणजे त्यांनी सांगितले की जे चार मुद्दे आहेत आपल्याला, की आंदोलन जास्तीत जास्त कसं वाढेल यासाठी आपला प्रयत्न करायचे. ज्याप्रमाणे त्यांनी तारीख इथं डिक्लेअर केली त्या तारखेला त्या त्या तालुक्यामध्ये बोर्ड लाग, गावागावात बोर्ड लागले पाहिजे, आमदारांच्या घरी प्रत्येकाने गेलं पाहिजे. याच्या पुढे जाऊन ते सगळे पत्र घेतले पाहिजे आमदारांची, पत्र घेऊन ती सेंट्रल कमिटीला इथं दिली पाहिजे. नाही तर काय होतं, बऱ्याच वेळा मागच्या बारामतीच्या आंदोलनामध्ये आमचा अनुभव असा आहे, खासदारांची पत्र गोळा केली होती आम्ही पंचवीस तीस, पण पत्र जवळ ते स्वतःकडेच ठेवून घ्यायचे. तसं करू नका, तर सेंट्रल कमिटीकडे ती पाठवा, जेणेकरून मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करताना का एवढ्या आमदारांचा आम्हाला पाठिंबा आहे एवढं त्यांना सांगून आपल्याला प्रेशर वाढवता येईल. दुसरं आहे आर्थिक.
पद्धतीने हे पटवून देण्याचा विषय आहे, हे मी पहिल्यापासून सांगतो. आणि ह्याच्यामध्ये दोन लढाई असतात कुठल्याही आंदोलनामध्ये, की ही ही तुमची लढाई आहे, ह्याच्यामुळे तो प्रश्न उपस्थित होतो. तिथं तुम्ही जर हे केलं नाही तर तिथं कोणालाच बोलवलं जात नाही, तिथं ऐकलं बी जात नाही. तेव्हा ते जे बोलावतायत आणि ऐकलं जात आहे आमचं, ते तुमच्यामुळं. म्हणून रस्त्यावरची ही लढाई आणि दरबारातली लढाई वेगळी असते. ती कागदोपत्री, किताब, कायदे कानून, पुस्तकं, घटना, मागचा इतिहास याच्यावर असते. ती लढणारे वेगळे असतात. ती लढाई आम्ही आजपर्यंत लढतोय. अनेक वेळा आपण पटवून पण दिलंय, चुकीचं सुद्धा मांडलं जातं. काही वेळा मी म्हणलं देवेंद्रजी, हायकोर्टमध्ये तुम्ही धनगड आणि धनगरी एकच अफिडेविट देता आणि आता आम्हाला म्हणता की धनगड ती म्हणले आप्पा मी अजिबात धनगड कधी म्हणलेलो नाही, तुमचीच माणसं म्हणतायत धनगडाचं आमचं धनगड करा, मी काय करू, मी कधीही म्हणलेलो नाही. मी उलट पहिल्यांदा हायकोर्टमध्ये दिलं धनगर आणि धनगड एकच आहे. हे हायकोर्टात महाराष्ट्र सरकारच्या प्रिन्सिपल सेक्रेटरीने अफिडेविट केलंय, तरी लोक म्हणतायत ऐका काल ऐका काल तिथं अफिडेविट त्यांनी वाचून दाखवलं सभेत, म्हणून मी सांगतो त्यांनी वाचून, मी काय ते म्हणले म्हणून मी बघितलं, पण तिथं काल शिंदे साहेबांनी ते वाचून दाखवलं आणि ते तर अशी परिस्थिती आहे. तेव्हा मुद्देसूद बोललं पाहिजे, मुद्देसूद मांडलं पाहिजे. यासाठी जे कामकाज चालतं ते अतिशय सुंदर आहे. सरकार अतिशय पॉझिटिव्ह ह्यावेळी आहे, पण यावेळी चर्चेला पहिल्यांदा फक्त मुख्यमंत्रीच होते, दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नव्हते. नीट लक्षात घ्या माझ्या बोलण्याचा अर्थ. हे दोघं जर का त्यांच्या बाजूला असते तर मग आणखी चर्चा कुठे गेली असती काय सांगता येत. तेव्हा आता आता जे होणार आहे, मुख्यमंत्री फार पॉझिटिव्ह आहे, सरकार फार वाचलंय आणि ही अजून जर आंदोलन छिडलं तर सरकार देण्याच्या मनस्थितीत आहे. हे मी पहिल्यांदा अनुभवलंय, मी अनेक बैठकाचा मला अनुभव आहे आणि म्हणून ते होईल. उद्या मी सुद्धा जाणार आहे. शिंदे समितीचे सगळे अधिकारी, सेक्रेटरी त्याने काय बोलवलेत त्यांना मी उद्या सगळे डॉक्युमेंट देऊन हे धनगराला कसं एस टीचं आरक्षण आहे हे माझ्या परीने पटवून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. काको कागदोपत्री डॉक्युमेंटरी मी सगळे एव्हिडन्स बरोबर घेतलेले आहेत आणि मी त्याच्या प्रती त्यांना देणार आहे. एवढंच सांगतो, या शुभेच्छा देतो. आता असं आहे, हे बिचारे आपलेच लोक आहेत. आज बारावा दिवस आहे, विचार करा, म्हणजे त्यांच्याही तब्येतीची आपण काळजी घेतली पाहिजे, पण त्यांची मानसिकता काय आहे याच्यावर ते अवलंबून आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी मोठा रेटा लावला पाहिजे, बॅनर लावले पाहिजे आणि या पंढरपूरच्या आंदोलनाचा महाराष्ट्र सगळा धनगर समाज उभा राहिला.
बोला. तेवढं अर्धा मिनिट, एक मिनिट बोला का.
या ठिकाणी चेतनराव नरोटे यांनी पंचवीस हजार रुपये ऑनलाईन देणगी पंकज गोखले यांच्याकडे दिलेले आहे.
माझा महाराष्ट्रामध्ये सर्व धनगर समाजाला माझा जय मल्हार. आज सगळ्या महाराष्ट्रातील प्रमुख आमच्या धनगर समाज नेत्याची आज बैठक संपन्न झाली.
त्याचबरोबर शिवाजीनाना कांबळे यांनी अकरा हजार रुपये देणगी ऑनलाईन पंकज गोखले यांच्याकडे दिलेले आहे.
या बैठकीमध्ये
त्याचबरोबर माननीय उल्हासदादा धायगुडे सांगोला, माननीय उल्हासदादा धायगुडे सांगोला यांनी अकरा हजार रुपये देणगी जाहीर केलेली आहे.
सर्वानुमते असा निर्णय ठरला. उद्या मुख्यमंत्री आज मंत्रालयातच बैठक झाली. जो काही समाजाचा निर्णय होईल तो आम्ही मान्य करणार आहोत आणि समाजाच्या निर्णयाच्या नुसार त्यानुसार आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत.
आता उद्या उद्यासाठी काय ठरलंय?
हां,
उद्यासाठी काय ठरलंय?
उद्या जे आज संध्याकाळी जी मंत्रालयाची बैठक झाली त्यांच्या संध्याकाळी आम्हाला सूचना येतील. त्या सूचनेप्रमाणे ज्या सूचना प्राप्त होत्या त्या सूचनेप्रमाणे उद्याच्याला निर्णय होईल.
तुमचं नाव सांगा जरा.
मी बीड जिल्ह्यातून माजलगाव मतदारसंघातून धारूर तालुक्यातून कार्यकर्ता आहे. एक समाज बांधवमधून समाजाच्या हितासाठी आज पण पांडुरंगाच्या पंढर पंढरपूरच्या नगरीमध्ये एस टी आरक्षणाची, धनगर आरक्षणाची अंमलबजावणीसाठी या ठिकाणी मी या ठिकाणी समाज बांधवाच्या सेवेसाठी इथं बसलेलो आहे.
कितवा दिवस आजचा?
आजचा बारावा दिवस आहे.
आजची तब्येत वगैरे तुमची कशी आहे?
हां, माझी तब्येत थोडी वीक झालेली आहे.
तब्येत वगैरे कशी आहे? सलाईन लावले? बर,
एक सलाईन डॉक्टरांना दिलेला आहे मला, तरी मी घाबरत नाही.
बोला तुम्ही, तुम्ही बोला जरा. तुमचं नाव सांगा.
मी योगेश पांडुरंग धरम, पुणा पुण्यावरनं बोलतो.
हां,
जे आत्ता ठरल्याप्रमाणे चोवीस तारखेला सर्व समाज बांधवांनी पंढरपूर येथे सहकुटुंब सहपरिवार इथं उपस्थिती दर्शवली, हीच नम्र विनंती. जय मल्हार.
जय मल्हार. माऊली बोला. हो बोरुडे,
उद्यापासून आंदोलनाची दिशा.
बोराटे सर बोला.
माऊलींची घ्या ना. माऊली बोला.
माऊली बोला.
बोलाही नाही आता.
अर्धा मिनिट बोला, अर्धा मिनिट, अर्धा मिनिट
नाही.
फक्त, अर्धा मिनिट. आज काय आज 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 काय ठरलं ते सांगा थोडं.
नको नको जरा, प्लीज प्लीज दादा. आजच्या बैठकीमध्ये आंदोलन ठरलेलं आहे, अलाउन्स केलंय, त्या पद्धतीनं सर्व समाज बांधवांनी आंदोलन करावं हीच विनंती.
हां बोला, तुम्ही नाव सांगा.
मी दीपक बोराडे. या ठिकाणी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा आमरण उपोषणाचा हा बारावा दिवस आहे. या ठिकाणी आमची राज्यव्यापी बैठक पार पडली आणि इथून पुढील आंदोलनाची दिशा ठरली.
सरकारने काय निर्णय घेतला का आजपर्यंत?
निर्णय आता तो आम्ही चोवीस तारखेला जाहीर करू. याच्यावरची सगळी भूमिका, जे काय करायचं ते चोवीस तारखेला.
बरं बरं. हां, आता आपल्या समाजाचं काय ठरलं आंदोलन आता उद्यापासून?
उद्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात या आरक्षणाविषयीचे बॅनर लावायचे.
हां.
एकवीस तारखेला, बावीस तारखेला प्रत्येक आमदार खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन आणि तेवीस तारखेला राज्यभर रास्ता रोको.
हां. हां हां
अजून लाईव्ह नको करू, थांब ना, डिलीट कर केलं असेल तर.
हां
असं नसते करत, तिकडे पुढे जाऊन करायचं तो.
हां
आणि चोवीस तारखेला या ठिकाणी पंढरपूरला सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांनी यावं.
हां. धन्यवाद. हे होते बोराडे साहेब. हां बोला नरोटे सर, बोला. नर नरोटे साहेब बोला. चेतन भाऊ बोला. चेतन भाऊ बोला.
या ठिकाणी आपल्या समाज बांधवांनी आर्थिक मदत या ठिकाणी दिलेली आहे.
हां बोला. हां
त्यामध्ये श्रीकृष्ण ढोमणे अमरावती पाचशे रुपये, महादेवराव सुखदेवराव रोकडे अमरावती एक हजार रुपये, अंकुश यशवंत टकले चांदस पाचशे रुपये,
एक थांब पाच दहा मिनिटं. नाही काय हरकत.
नामदेवराव खैरकर अमरावती पाचशे रुपये, अंबादास जानकर अमरावती पाचशे रुपये, बबनराव उत्तमराव काळे अमरावती पाचशे रुपये,
तुमचा नंबर द्या म्हणलं, तुमचा नंबर द्या म्हणलं मला.
हां.
रामभाऊ
चौरा चौऱ्याण्णव.
काय होलं, थोडं थांबा, गर्दीमध्ये आवाजच येईना.
गुंजाळे अमरावती पाचशे रुपये,
हां
वर निवांत येऊन वर थोड्या वेळानं वर येऊन मुलाखत द्या, मी व्यवस्थित देतो तुम्हाला.
अनिल भगवान भगवानजी बरनेरा यांनी पाचशे रुपये, सुरेश किसनराव अमरावती पाचशे रुपये.
दादा इकडे या जरा.
श्री प्रभाकर देशमुख साहेब मानखटाव यांनी रुपये.
बोला. नाव सांगा.
कोंडीबा रामचंद्र कोकरे
विजय तमनूर उपोषण करता आज राज्यस्तरीय बैठक इथे आयोजित केली होती. या राज्यस्तरीय बैठकीमध्ये राज्यस्तरीय कमिटीने दोन तीन प्रोग्राम दिले आहेत. ते सर्व समाज बांधवांनी ते प्रोग्राम आपल्या आपल्या ठिकाणी राबवावेत आणि या लढ्याला बळ द्यावं एवढीच विनंती.
यांनी एक हजार रुपये.
आता कितवा दिवस आहे आजचा?
बारावा दिवस, बारावा.
आपली तब्येत वगैरे काय?
वजन कमी झालेलं आहे, त्रास होतोय.
किती किती वजन कमी किती झालं आहे?
आठ किलो वजन कमी झालं.
बरं बरं बाकी बाकीच्यांचं वजन किती झालंय काय?
बाकीच्याचं बी पाच किलोपासून आठ किलोपर्यंत, दहा किलोपर्यंत.
पाच ते आठ किलो वजन कमी झालंय. शुगर किती आहे सगळ्यांची?
शुगर पासष्ट, साठ, पासष्ट, साठ ते पासष्टच्या दरम्यान शुगर.
पासष्ट सत्तरच्या दरम्यान आहे. आणि ब्लड प्रेशर वगैरे, ब्लड प्रेशर वगैरे?
ब्लड प्रेशर योग्य आहे, म्हणजे व्यवस्थित आहे.
हा. बरं, काय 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 समाजाला आव्हान काय करताय?
समाजाने अगदी पूर्ण ताकदीने हा धनगर आरक्षणाचा शेवटचा टप्पा आहे, या लढ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे, पंढरपूरला आलं पाहिजे, या लढ्याला बळ दिलं पाहिजे.
हा. हां, सरकारला सरकारला काय आव्हान करताय?
सरकार अतिशय संवे संवेदनशील पद्धतीने आंदोलन हाताळत आहे. सरकारला एवढीच विनंती आहे की अगदी आमच्या जीव कासावीस होतोय, त्यासाठी आम्ही आपण अगदी लवकरात लवकर धनगर आरक्षणाचा जी आर काढावा आणि हे उपोषण सोडवावं एवढीच विनंती आहे.
धन्यवाद, धन्यवाद. ShivKranti टीव्हीसाठी मी सत्यशोधक शंकरराव लिंगे. धन्यवाद.
सरकार देणार नाही, मेळाव्याला तुम्ही येणार आहेत, परंतु येताना घरनं एक एक लाकूड फक्त घेऊन या, कारण आमच्या चिता या ठिकाणी जळणार आहेत. प्रत्येकाने एक लाकूड आपल्या हातामध्ये घेऊन या. त्या मेळाव्यानंतर आमच्या चिता या ठिकाणी जळतील, ते जिवंत असो किंवा आम्ही मेलेला असो.
माऊलींच्या भावनिक झालेत माऊली, काही हरकत नाही. मी विनंती करेल की आता जे आपण चार मुद्दे या ठिकाणी घेतले, प्रत्येक जबाबदार बांधवांना, सन्माननीय बांधवांना या चार मुद्द्याला अनुषंगूनच बोलावं.
आज या ठिकाणी
पत्रात नीट ऐका, म्हणजे हे ऐंशी पासून आम्ही त्या चळवळीत आहे. तर त्याच्यामध्ये भारत सरकारने मला एक डॉक्युमेंटरी सापडलाय, कांबळे साहेब राम राम. तर ऐकू द्या की, पण मी काय जाणार आहे, ऐका. तर त्याच्यामध्ये भारत सरकारने संशोधन करून सात वेळा एक डॉक्युमेंट पब्लिश केलं आणि त्या डॉक्युमेंटमध्ये भारत सरकार असं म्हणतंय की ओरान या शब्दाचा अर्थ धनगर असा आहे.
सात वेळा प्रसिद्ध केले सेन्सेक्स सेंट्रल गव्हर्नमेंटने, असं डॉक्युमेंट सापडलं. आणि शब्दकोश दिल्लीला दोन हजार दोन साली आगरते गुरुजींनी आगरते गुरुजींनी एक पत्र दिलं, त्याला आलेलं उत्तर मला सापडलं. त्याच्यामध्ये भारतीय शब्दकोश हा असं म्हणतो की धनगड हा शब्दच अस्तित्वात शब्दकोशात नाही, तो भाषाचं भाषांतर करताना अपभ्रंशाने झालेला शब्द आहे, त्याचा सरळ सरळ अर्थ धनगर असा आहे. आता हे असले पुरावे, आता हे मी दोन सांगितले, पण मला त्यात शेकडो पुरावे सापडले. उद्या मी नेऊन सगळे त्यांना देणार आहे की हे कसं. आणि मग आता जे आता पुरावे मी सकाळी
कृष्णा आलदर सरांनी सांगितली पक्षाची भूमिका, बाळासाहेबांनी सांगितली की माझ्यासाठी माझा समाज पहिले, पक्ष नंतर. आता मी परत सांगतो की तिथं जी चर्चा आहे, मी सुरुवातीलाच म्हणलं की मुख्यमंत्री महोदय धनगर जमातीला एस टीचं प्रमाणपत्र देणार आहेत, फक्त त्यातले अडथळे दूर करण्यासाठी काय करायचं एवढं आपण बोलावं. बोलणारे भरपूर आहे, त्याच्यामुळं हा बोला पंकज दादा. आता
एक मिनिटात बोलतो. या बैठकीच्या पेक्षा वेगळा विषय आहे. आम्ही संकल्प केलेला आहे, त्यामुळे आम्ही मागं हटणार नाही. परंतु अर्जुन दादा, गेल्या चार पाच दिवसापासून आपण या सगळ्या आंदोलनाचं सगळं नियोजन बघताय. आपले नेतेच आहेत ते आपल्या सगळ्यांचे, पांडुरंग तात्या मेरगर यांच्याकडे आपल्या समाज बांधवांनी काही रक्कम जमा केलेली आहे, ते अद्यापपर्यंत ते परत द्यायला तयार नाहीत. तेवढ्या सूचना आप्पासारख्या ज्येष्ठ लोकांनी किंवा आपल्या समाज बांधवांनी या ठिकाणी व्यवस्था करायची आहे. कारण हा मंडप दहाच दिवसासाठी आम्ही ठरवला होता, आता दिवस वाढायला लागलेले आहेत. पांडुरंग अण्णांनी जी काही रक्कम जमा झाली ती आपल्याकडे जमा केलेली नाही, तेवढं जरा त्यांना सूचना करा. आम्ही बऱ्याच वेळा फोन केलेले आहेत, ते काय ऐकायला तयार नाहीत.
हॅलो, या ठिकाणी सर्व
साठी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधव इथं उपस्थित राहावे अशी विनंती करतो. यापुढील सूचना चेतनजी नरोटे सर मेंबर करतील.
पुण्यश्लोक राजमाताचे वंदन करतो. आपण सहा लोक या ठिकाणी गेले बारा दिवस आपण बसलाय. आत्ताच बरेच सूचना आल्या, त्यामुळे मी आपला वेळ घेत नाही. पण माऊलीजी, तुम्ही आता आव्हान केलं, मी आत्ताच पंचवीस हजार रुपये लगे आपल्या ह्या समाजासाठी देतो. तुम्ही ज्या सूचना देतील, आम्ही सर्व खाली बसलेले आहेत, तुम्ही ज्या सूचना देईल आम्ही सगळं पालन करू.
तुम्ही सगळं आपलं घरदार सोडून गेले बारा दिवस झालं ह्या ठिकाणी बसलाय, ते समाजासाठी बसलाय. तुमच्या काय क्लिप व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर असं वाटतं की कोण आपल्याला वाली आहे का नाही. पण आप्पा आता बऱ्याच गोष्टी तुम्ही समजून सांगितलेल्या आहे. सरकार जर पॉझिटिव्ह असेल तर व्यवहार आपण थांबू नका. त्यांचं काम ते ह्या ठिकाणी योगदान फार मोठं आहे आप्पा. त्यांचा जीव धोक्यात घालून ह्या ठिकाणी ते बसलेले आहेत. आपल्याला माणसंही गमवायचे नाहीत, पण आपल्याला आरक्षण बी घ्यायचं आहे. आरक्षणची अंमलबजावणी करण्याकरता तुम्ही जो निर्णय घेईल तो निर्णय आम्ही कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी पालन करू. इथं कुठल्याही पक्षाचा संबंध नाही. अनेक वक्त्यांनी सांगितलं आम्ही समाज म्हणून इथं आलोय आणि समाज जे आदेश देईल ते आम्ही अंतिम या ठिकाणी मानणार आहे. एवढ्या ठिकाणी बोलतो आणि माझ्या संपून संपवतो. आपण इथं लक्षात ठेवा, आलात यथाशक्तीपूर्ण भरती जे काय मदत करता येईल. हे बघा, तुम्ही एका हाताने द्या, देव तुम्हाला दहा हाताने देईल. शेवटी हे आपल्या मुलांसाठी आहे, आपल्या पुढे भविष्यासाठी आहे, आपल्या शैक्षणिक आरक्षण आहे, आपल्याला राजकीय आरक्षण आहे. हे जे स्वतःच प्राण गेलं तर बेहतर, पण आम्ही घरी जाणार नाही ही शपथ घेऊन या ठिकाणी आले आहेत. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, यथाशक्तीपूर्व भरती जे काय करता येईल ते समाजासाठी आपण करावं ही या ठिकाणी विनंती करतो.
अहिल्यानगरवरून आलेले खेमनर सरांना मी विनंती करतो, आपण आपल्या सूचना करायच्या. सर्वांनी आता.